नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आवकाली चारशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आठ हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये जात आहे. एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. सावनेर आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आर्वी आवकाली एकशे चौसष्ट क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे. एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. कळमेश्वर आवकाली दोनशे पासष्ट क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड कापूस.